नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
sangola तालुक्यातील mahud budruk येथील ज्येष्ठ व सौजन्यशील व्यक्तिमत्व विजयकुमार सदाशिव बाजारे यांचे वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. स्वर्गीय विजयकुमार बाजारे यांना kumarkaka या टोपण नावाने ओळखले जाते. कुमारकाकांनी sangola तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय ganpatrav deshmukh उर्फ आबासाहेब यांच्या विचाराचे राजकारण महूद पंचक्रोशीत केले आहे. तसेच त्यांनी माणगंगा सहकारी साखर कारखान्यावर सलग पंधरा वर्ष sanchalak म्हणून काम केले आहे. महूद विविध कार्यकारी सेवा सोसायटीवर पंधरा वर्ष ते sanchalak होते. महूद ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम केले आहे. कुमार काकांच्या धर्मपत्नी स्वर्गीय sw. Vachhaladevi vijaykumar bajare यांनी sangola mahila sutgirniच्या sanchalak पदावर काम करून महूद ग्रामपंचायतीच्या सदस्य देखील त्या होत्या. बाजारे पती पत्नी यांनी maji krushimantri व sangola तालुक्याचे भाग्यविधाते कृषितुल्य नेतृत्व स्वर्गीय गणपतआबा देशमुख यांचे विश्वासू सहकारी म्हणून देखील काम केले आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या वाढीसाठी त्यांनी प्रयत्न केले. तसेच त्यांनी सहकार क्षेत्रात देखील उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या रक्षा विसर्जन तिसऱ्याच्या कार्यक्रमास sangola तालुक्याचे तरुण तडफदार आमदार बाबासाहेब देशमुख यांनी स्वर्गीय विजयकुमार बाजारे यांना देशमुख परिवार व sangola तालुक्याच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहिली आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार बाबासाहेब देशमुख म्हणाले.
सुपुत्र स्वर्गीय विजयकुमार सदाशिव बाजारे कुमार काकांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. स्वर्गीय आबासाहेब आमदार असेपर्यंत काकांनी आबासाहेबांसोबत शेतकरी कामगार पक्षाचं चांगलं काम केलं आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आटपाडी कारखाना आणि गावातील विविध विकास सोसायटीला आणि ग्रामपंचायतीला काम करत असताना या भागातील गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे. त्यांच्या जाण्याने बाजारे कुटुंबीय आणि या पंचक्रोशीवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखामध्ये देशमुख कुटुंबीय, शेतकरी कामगार पक्ष, पुरोगामी युवक संघटना सहभागी आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं, <clears throat> माझ्या वतीनं काकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि पांडुरंगाला प्रार्थना करतो की या दुःखातून सावरण्याची शक्ती या कुटुंबाला द्यावी. आपल्या सर्वांना दोन मिनिटं उभं राहून श्रद्धांजली वाहण्याची विनंती करतो.